नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या जो वास्तूचा अभ्यासक्रम आपण करतोय किंवा आपण शिकतोय त्या सर्व अभ्यासक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण गेल्या अनेक दिवसांपासून वास्तुशास्त्र शिकतोय आणि ते शिकत असताना आता आपण कर्मसिद्धांतावर येऊन थांबलेलो आहे. अनेक वेळा लोकांच्या बरोबर जेव्हा मी इंटरॅक्ट करतो तेव्हा मला हा अनुभव आलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पण येईल की लोक सगळं कर्मावर सोडतात आणि सोडून देतात. अरे ते वास्तू वगैरे काय नाही, जे कर्मात आहे ते होणार, जे नशिबात लिहिलेलं ते मिळणार. तसं मागच्या वेळी आपण बघितलं, कर्मात आहे ते मिळणार, नशिबात आहे ते मिळणार, पण कधी आणि किती हे माहिती नाही. कधी मिळणार? जसं मी तुम्हाला सांगितलं, एखाद्या काम केल्यानंतर त्या कामाचं फळ योग्य वयामध्ये जर मिळालं तर त्याचा आपण फायदा करू शकतो. म्हणजे वयाच्या पंचवीस तीशीमध्ये, म्हणजे जो उमेदीचा काळ असतो त्याच्यामध्ये एखाद्याला पाच पन्नास लाख रुपये मिळाले कुठल्याही माध्यमातून, मग कर्जाच्या माध्यमातून असेल किंवा त्याला प्रॉपर्टीच्या माध्यमातून असेल किंवा त्याला मागचं काय बेनिफिट मिळालेलं असेल त्या माध्यमातून असेल, तर तो काय त्या पैशांचं करेल, थोडीशी मजा मारे करेल, मस्ती करेल, काही गाडी घोडे घेईल आणि उरलेले पैसे बिझनेससाठी किंवा इतर गोष्टींसाठी लावेल. पण ते जर वयाच्या साठी आणि सत्तरीमध्ये जर मला ते पैसे मिळाले तर माणूस काय करेल? एक तर मजा नाही करू शकत, त्या पैशाचा उपभोग घेऊ शकत नाही. तो म्हणे अरे थोडं आता मला माझी हालचाल पण होत नाही, मी साधी गाडी पण चालवू शकत नाही, एक काम कर, हे घे पैसे तुला, म्हणून दुसऱ्या पिढीला देऊ शकतो. त्यामुळे एखाद्याला जर कर्माच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते नशिबात लिहिलेलं आपल्याला इन टाइम मिळायला पाहिजे. जर ऑन टाइम आपल्याला नाही मिळालं ते, तर त्या पैशाचा उपयोग काय, कारण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते, वय निघून गेलेलं असतं. त्यामुळे जेव्हा लोक मला सांगतात की नशिबात जे लिहिलेलं आहे ते मिळणार, अरे पण तुझ्या नशिबात काय लिहिलंय ते माहिती नाही ना, आणि बाबा कधी मिळणार किती मिळणार हे माहितीच नाहीये. पण फक्त आम्ही ठोकून टाकतो. बघा तुम्हाला पण अनुभव येईल, तुम्ही एखाद्या वास्तूमध्ये गेलात, एका दुसऱ्या माणसाबरोबर तुम्ही जेव्हा इंटरॅक्ट करता, सगळेच नाही पण अनेक लोकांशी बोलता, अरे जे नशिबात लिहिलेलं ते मिळणार, पण ते पुढचा पॉइंट सांगू शकत नाही की नशिबात तुमच्या काय लिहिलंय आणि ते कधी मिळणार. आणि इथेच वास्तूचा रोल चालू होता. आणि म्हणून आपण कर्मसिद्धांत पाहतो, जो मागच्या वेळी बघितला की अनेक वेळा लोक अर्धसत्य सिद्धांत सांगतात. तसा हा अर्धसत्य सिद्धांत आहे की माझ्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते मला मिळणार, पण तुझ्या नशिबात काय लिहिले आणि कधी मिळणार हे माहिती नाही.
त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा कर्मसिद्धांताचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. दुसरा अर्धसत्य सिद्धांत लोक सांगतात की माणूस एकटा जन्माला आला आणि एकटाच या पृथ्वी तलावरनं जाणार आहे, काय घेऊन आला आणि काय घेऊन जाणार, असं कर्मसिद्धांत सांगतात. आणि मग म्हणतात अरे ते वास्तू वगैरे काय करायचं, माणूस एकटा तर आला आणि एकटा ते निघून जाणार आहे. हा पण अर्धसत्य सिद्धांत, कर्मसिद्धांत आहे. माणूस एकटा आलेला आहे आणि माणूस एकटा निघून जाणार हे बरोबर आहे, पण मधलं जे जीवन आणि मरणाचा जो मधला पॅच आहे तो पॅच माणूस एकटा जीवन जगू शकत नाही. आणि म्हणून मी जेव्हा कर्मसिद्धांताचा अभ्यासाला सुरुवात केली तेव्हा मी तुम्हाला कल्पना दिली होती की माणूस या पृथ्वी तलावर त्याच्या कर्माचे भोग भोगायला आलेला आहे आणि माणूस त्याच्या कर्माचे भोग एकटा भोगू शकत नाही. त्याला दुसरा माणूस आला आणि दुसरा माणूस कधी येतो आपल्या जीवनामध्ये? वास्तूच्या माध्यमातून. वास्तूच्या माध्यमातून त्याचं लग्न होतं, मग त्याला पुढचं जनरेशन मुलं बाळं होतात आणि त्या माध्यमातून ते लोक त्या घरामध्ये राहत असतात. काही वेळा आपण बोलतो बघा, अरे काय ही बायको मला मिळाली, बायको म्हणते काय हा नवरा मला मिळाला, काय काय नुसते दररोज भांडण, अरे काय. वाईस वर्षा दुसरं म्हणतो अरे बापरे काय बायको मला मिळाली, न बायको बोलते काय नवरा मला मिळाला, नवरा बायको म्हणतात अरे काय आम्हाला मुलं मिळाली, हा हा सुनी एकदम गुणी मुलं मिळाली आम्हाला, आमचं नाव उज्ज्वल करणार, आनंदी होतात ना. म्हणजे आपण आपल्या कर्माचे भोग भोगाय, म्हणजे मूल बायको नवऱ्याला त्रास देऊ शकते, नवरा बायकोला त्रास देऊ शकतो, मुलं आई वडिलांना त्रास देऊ शकतात, आई वडील मुलांना त्रास देऊ शकतात. हे त्यांचे भोग आहेत आणि ते भोग एकत्र भोगावे लागतात. माणूस एकटा भोग भोगू शकत नाही. त्याच्या जे काही नशिबात लिहिलेलं आहे ते त्याला भोगायचं असेल तर त्याला दुसरा माणूस लागतो. असं कधी तुम्ही ऐकलं का, अरे मी माझ्या नशिबाचे भोग भोगायला समुद्रात चाललोय, मी माझ्या नशिबाचे भोग भोगायला जंगलामध्ये चाललोय, असं आपण कधी बघितलंय का? असं कधी आपण ऐकलंय का? नाही. आपण समाजामध्येच राहतो आणि समाजामध्येच आपण आपल्या जीवनाचे नशिबाचे भोग भोगत असतो किंवा आपण आपल्या कर्माचे भोग भोगत असतो. पुढचा फार महत्वाचा विषय, अनेक वेळा लोक सांगतात मी किंवा आम्ही कधी लोकांचं वाईट केलं नाही, आमचं सुद्धा वाईट होणार नाही, आत्तापर्यंत आम्ही सगळ्यांचं चांगलंच केलं, आमचं सुद्धा चांगलंच होणार. हा सुद्धा अर्ध सत्य सिद्धांत आहे. मी पुन्हा रिपीट करतो, कर्म सिद्धांताच्या पुढच्या भागामध्ये लोक काय सांगतात, आम्ही कोणाचं वाईट केलं नाही बाबा, आमचं सुद्धा वाईट होणार नाही.
आम्ही कोणा आम्ही सगळ्यांचं चांगलंच केलं, मग आमचं सुद्धा चांगलंच होणार. हा सुद्धा अर्ध सत्य सिद्धांत आहे. पूर्ण सत्य सिद्धांत काय? पूर्ण सत्य सिद्धांत असा आहे की माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे आणि माणूस हा एकत्र राहतो, त्यामुळे ते एकत्र राहत असताना दुसऱ्याच्या कर्माचे भोग समोरच्याला भोगावे लागतात. परिणाम म्हणजे त्याने केलेल्या कृतीचा परिणाम या माणसाला भोगायला लागतो, कारण आपण एकत्र राहतो. आता फॉर एक्झाम्पल आपण थोडंसं परत मागे जाऊया. तुमच्या लक्षात येईल कोरोना आला, आता दोन तीन दोन एक वर्ष कोरोना राहिला. तुम्हाला काय वाटतं कोरोनामध्ये कोण कोण माणसं वारली? तुम्हाला नाही वाटत तुमच्या आजूबाजूला जसं आपण म्हणतो ना, सुक्याबरोबर ओलं सुद्धा गेलं ना, अनेक चांगली अनेक चांगली काम करणारी, समाजसेवा करणारी माणसं कोरोनामध्ये गेली की नाही? कोरोनामध्ये गेली की नाही? गेली. सुक्याबरोबर ओलं पण गेलं. म्हणजे असं झालं का बाबा जेवढी चांगली चांगली काम करणारी माणसं होती तेवढी जिवंत राहिली आणि जेवढी वाईट कर्म करणारी माणसं होती ती गेली गेली. चांगली पण गेली, वाईट पण गेली, दोन्ही पण गेली. तो त्यांच्या कर्माचा भाग आहे. म्हणून इथे वास्तू येते की कोरोनामध्ये वाईट जायला पाहिजे तर वाईट पण गेली, चांगली पण गेली. बरं, कोरोनामध्ये जो आहे शारीरिक क्षमतेचा विचार आला की तुमच्यामध्ये शारीरिक क्षमता ज्यांच्याकडे आहे, म्हणजे गाव गाव साईडला गाव साईडला लोकांच्याकडे शारीरिक क्षमता चांगली आहे शहरांपेक्षा, तिथे ऑक्सिजन लेवल चांगली आहे शहरांपेक्षा. गावची माणसं सुद्धा मेली की नाही? जशी शहरातली माणसं मेली तशी गावची माणसं सुद्धा मेली कोरोनामध्ये. खरं खरं तर ते शहरातली माणसांपेक्षा सशक्त आहेत, परंतु ते सुद्धा गेले. का गेले? कर्मसिद्धांत. सुख्याबरोबर ओलं सुद्धा जळतं. दुसऱ्याच्या कर्माचे भोग आणि त्याचे परिणाम तिसऱ्याला भोगावे लागतात. आणि म्हणून आता आपण बघा बघा ना, एखाद्या घरामध्ये एखादा माणूस आजारी पडला, समजा हम दो हमारे दो असं घर आहे आणि त्या घरामध्ये एखादा मुलगा आजारी पडला किंवा मुलगी आजारी पडली, अख्खं घर डिस्टर्ब होता की नाही? आपण असं होतं का बाबा तो आजारी पडला तोच त्याचं भोगतोय? नाही, तो आजारी पडलाय. बघा, एखादा माणूस हॉस्पिटलमध्ये असेल, अख्खं घर डिस्टर्ब होऊन जातं. मग त्याला डबा न्या, मग त्याचं ऑपरेशन असेल, मग त्याचा चेकिंगला न्या, मग त्याचं काय म्हणतात एक्सरे काढायला न्या, मग डॉक्टरची मीटिंग होणार, मग अमुक होणार, सगळं घर डिस्टर्ब होऊन जातं. असं होतं का त्याच्या कर्माचे भोगतोच भोगतो? एखादा मुलगा बाईकवरनं पडला, बाईकवरनं पडला, त्याची चूक आहे.
भोगतं काय? अख्खं घर. कारण त्याला बरं करण्यासाठी अख्खं घर त्याच्या मागे लागतं. तेव्हा आपण जेव्हा म्हणतो की मीच चांगलं कार्य कर्म केलं म्हणजे माझं चांगलं होणार, किंवा मी आतापर्यंत कोणाचं वाईट केलं नाही, माझं आता वाईट होणार नाही, ही अर्धसत्य सिद्धांत आहे. पूर्ण सत्य सिद्धांत काय? आपल्याला चांगलंच कर्म करायचं आहे, कोणाचं वाईट करायचं नाही, पण त्याचबरोबर आपण एकत्र राहत असताना दुसऱ्याच्या कर्माचे भोग आपल्याला भोगायला येत असतात, ते आपण भोग असतो, भोगत असतो. जसं मी आता उदाहरण दिलं तसं, म्हणजे एक नेहमी मी तुम्हा क्लासमध्ये माझे उदाहरण देत असतो की एक पाच दहा वर्षापूर्वी कार्तिकेयन नावाचं एक फॉर्म्युला वन कार रेसिंगमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि त्यांनी ती रेस जिंकली होती आणि फार मोठा हे झाला होता, त्याचा सत्कार झाला होता, नाव झालं होतं. फॉर्म्युला वन कार रेसिंग म्हणजे तासी तासाला दीड सॉरी दोनशे तीनशे किलोमीटर पर आवरने त्यांना गाडी चालवायला लागते आणि ती गाडी चालवत असताना त्यांना बॅलन्स ठेवावा लागतो, त्यांना माइंड एकदम स्थिर ठेवावं लागतं. म्हणजे केवढी कसरत असेल. आपली आपली गाडी शंभर सव्वाशेच्या वरती गेली की आपण आपण धडधड धडधड करायला लागतो. फॉर्म्युला वन कारचा हे काय म्हणतात त्याला, कार्तिकेयन जो आपला भारतीय प्रतिनिधी होता, काय त्याच्याकडे क्षमता असेल, शारीरिक असेल, मानसिक क्षमता असेल, किती तो स्टेबल असेल, किती त्यांनी त्या स्वतःच्या शरीर म्हणजे नुसतं गाडी चालवायची नाही, त्याला त्याच्या शरीरावर, त्याचा त्याच्या मनावर, बॉडीवर किती त्यांना काम करावं लागत असेल. अनेक वेळा मी असे उदाहरण देतो, बाबा कार्तिकेयन माझा मित्र आहे असं आपण धरून चालूया, आणि तो तुम्हाला सगळ्यांना काय करायला आला, विश करायला आपल्या वर्गामध्ये आलेला आहे. मग तो आला, तो बोलला, अरे संजय सर तुम्ही माझे मित्र आहेत, मी तुमच्या विद्यार्थ्यांना विश करायला आलेलो आहे. सगळ्यांना त्यांनी हे केलं, शुभेच्छा सगळ्या सगळ्यांना दिल्या की बाबा तुम्ही क्लास करा आणि संजय सरांकडे वास्तुशास्त्र चांगल्या पद्धतीने शिका असं बोलला आणि आपल्याला तो हाय करून निघून गेला. तेवढ्यात दहा मिनिटामध्ये समोरून फोन येतो, अरे खालती ना कॉर्नरच्या इथे का म्हणतात त्याला, सिग्नलवरती कार्तिकेयनचं ऍक्सिडेंट झालं. आता अर्थात त्याचा ऍक्सिडेंट कुठे होऊ नये, फक्त हे उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतोय. त्याला त्याच्या पुढच्या जीवनासाठी आपलं आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी पुढच्या जीवनासाठी आपण शुभेच्छा देऊया. फक्त हे एक आपण उदाहरण म्हणून बघूया. आता आपल्या मनात काय झालं, अरे कार्तिकेयनचा ऍक्सिडेंट कसं होऊ शकतो? जो माणूस दोनशे तीनशे किलोमीटर पर आवरने गाडी चालवतो, जो सक्षम आहे शारीरिकरित्या, बौद्धिकरित्या, मानसिकरित्या सक्षम आहे, त्याचा ऍक्सिडेंट कसं होऊ शकतो? असं झालं की तो आपल्या वर्गातून बाहेर निघाला, गाडीमध्ये बसला आणि सिग्नलला जाणार इतक्या समोरच्या माणसाने पटकन ब्रेक मारला, पटकन ब्रेक मारला आणि याला ते समजलं नाही म्हणून हा पुढे ठोकला, यांनी थोडासा ब्रेक मारला, यांनी ब्रेक मारल्यामुळे मागच्याला समजलं नाही, मागच्यानी कार्तिकेयनला ठोकला, कार्तिकेयनने पुढच्याला ठोकला. खरं तर कार्तिकेयनने कोणाला ठोकला नाही, पुढच्याने ब्रेक मारला, ह्यांनी पण थोडा ब्रेक मारला, मागच्याला समजलं नाही म्हणून त्यांनी कार्तिकेयनच्या गाडीला ठोकलं, कार्तिकेयनच्या गाडीला ठोकल्यामुळे कार्तिकेयनच्या गाडीने पुढच्याला ठोकलं. आता जो मागचा ठोकणारा होता ना तिसरा नंबरचा, त्याची फक्त पुढची बाजू गेली, कार्तिकेयन मध्ये होता. कार्तिकेयनचं काय झालं, कार्तिकेयनची मागची पण गाडी ठोकली गेली, पुढची पण गाडी ठोकली गेली, आणि जो पहिल्यात पुढचा गाडीवाला होता त्याचा फक्त मागचा पार्ट ठोकला गेला. आता मला सांगा याच्यामध्ये कार्तिकेयनची काय चूक आहे? तो तो निक्षात ड्रायव्हर आहे, चांगला ड्रायव्हिंग करतोय. मागच्याची चूक होती. सगळ्यात जास्त नुकसान कोणाला? मधल्याला, म्हणजे कार्तिकेयनला, कारण त्याची मागची आणि पुढची दोन्ही बाजू डॅम झाली. मागच्यानी कार्तिकेयनला ठोकल्याबरोबर मागची कार्तिकेयनची बाजू गेली, कार्तिकेयनच्या गाडीने पुढच्या गाडीला ठोकल्यामुळे कार्तिकेयनच्या पुढची आणि मागची दोन्ही पण बाजू खराब झाली. कार्तिकेयनची काहीही चूक नसताना त्याला हा नुकसान भरावं लागलं. म्हणजे दुसऱ्या चुकीचे, दुसऱ्याने केलेल्या चुकीच्या कर्माचे भोग आपल्याला भोगावे लागतात. आपण भोगत असतो कारण आपण एकत्र जीवन जगतोय. परिवारामध्ये पण भोगत असतो. आता विमान दुर्घटना घडली ना अहमदाबादमध्ये, तीनशे चारशे लोक वारले गेले ना, कोणाची चूक होती? त्यांची चूक होती का? मेले ना. दुसऱ्याच्या चुकीच्या कर्माचे भोग आपल्याला भोगायला लागले, आपण भोगत असतो. मग आता म्हणून आपण दुसऱ्याला समजायला जाऊ शकतो का की बाबा तू चांगला राहा, बाबा तू चांगली ड्रायव्हिंग करा, मागून येऊन मला ठोकू नको, असं कार्तिकेयन बोलू शकतो का कोणाला? कार्तिकेयन कोणाला समजू शकत नाही, आपण कोणाला समजवायला जाऊ शकत नाही. मग आपल्या हातात काय? आपल्या हातात एकच आहे, स्वतःला प्रोटेक्शन देणं, की ज्या समोरच्यानी जर ठोकलं तर आपल्याला कमीत कमी नुकसान होईल. मग ते प्रोटेक्शन कुठून येईल? वास्तूच्या माध्यमातून येईल. ते प्रोटेक्शन वास्तूच्या माध्यमातून येईल. आणि म्हणून आपल्याला वास्तुशास्त्र शिकायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण क्लास जसा पुढे जाईल तसं तुमच्या लक्षात आलं, वास्तूमध्ये विशिष्ट दिशेला दोष असेल तर अशा घरामध्ये किंवा अशा कुटुंबामध्ये किंवा अशा परिवारामध्ये अपघात होण्याची किंवा अपघाती निधन होण्याची दाट शक्यता आहे. आणि ते नव्वद टक्के खरं झालेलं आहे. मी तुम्हाला शिकवेन बघा, अमुक अमुक घरामध्ये असा असा दोष आहे, असं असं होणार. किंवा एखाद्या घरामध्ये जर असा अपमृत्यू झालेला असेल, मी सांगेन जा त्यांच्या घरामध्ये बघा, हा दोष असणार त्यांच्या घरामध्ये. त्याशिवाय त्या घरामध्ये अपघात किंवा अपमृत्यू होऊ शकत नाही.
त्यामुळे जे आता आपण अर्धसत्य सिद्धांतावर आपण कर कर्म सिद्धांतावर आणि अर्धसत्य कर्म सिद्धांतावर जे आपण जीवन जगतो ना, ते कृपया बंद करा. दुसऱ्या म्हणजे आपण जे म्हणतो ना, मीच सगळ्यांचं चांगलं केलं, आम्ही कधी कोणाचं वाईट केलं नाही, आमचं कधी वाईट होणार नाही, आत्ता पण आम्ही सगळ्यांचं चांगलं केलं, आमचं सुद्धा चांगलंच होणार, हे अर्धसत्य आहे. आपण समाजामध्ये राहतो, आपण एकत्र राहत असल्यामुळे दुसऱ्याच्या वाईट कर्माच्या कृतीचे भोग मला भोगायला लागू शकतात आणि दुसऱ्याला मी सांगू शकत नाही, दुसऱ्याला मी शिकू शकत नाही ना, तो माझा एक एक. मग माझ्या हातात काय, मला प्रोटेक्शन देणं, आणि प्रोटेक्शन वास्तूच्या माध्यमातून देत असतो. कारण वास्तूमध्ये विशिष्ट दोष असेल जो आपण पुढे शिकणार आहोत, तर त्या घरामध्ये अपघात, घातपात, अपमृत्यू हे होणारच किंवा होत असा नव्वद टक्के होतात, दहा टक्के सोडून दे, नव्वद टक्के होणार, जे आपण पुढच्या काळामध्ये शिकणार आहोत. त्यामुळे अशा पद्धतीने कर्मसिद्धांताचा हा दुसरा पाठ आपण सांगितला. तिसऱ्या पाठकडे आपण पुढच्या क्लासमध्ये जाऊया. तोपर्यंत वास्तुशास्त्राचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करूया की ज्यायोगे आपण आपल्या जीवनामध्ये यश संपादन करू, चांगली कीर्ती संपादन करू, चांगलं आरोग्य संपादन करू आणि आपलं जीवन आनंदी ठेवू. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.